खासदार साहेबांच्या प्रवेशाचा विषय कधी नव्हताच. खासदार विशालदादा पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं. संजय काका पाटील आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत. आपण आता प्रत्येक वेळेला दोन गोष्टी करू, यांना यांची क्लिप करू दे, कारण ती खूप सोशल मीडियात पाठवण्याचं एक मोठं काम, आणि त्याला कनेक्टिंग लगेच आपण बसू, कनेक्टिंग
हा, तुमचं तुमचं त्या प्रशासनाचं पाहिजे.
ओके शंकर.
लगेच. चला,
दादा, एक प्रश्न राहिला. दादा, एक प्रश्न राहिला. खासदार साहेबांच्या प्रवेशाबाबत काय पूर्णविराम झाला का काय नेमकं?
हां, नाही नाही, खासदार साहेबांच्या प्रवेशाचा विषय कधी नव्हताच.
तुम्ही ऑफर दिला होते.
ऑफर तर काय, मी तुम्हाला पण देणार, त्याला काय.
कोणता खासदार?
विशाल विशाल विशाल.
खासदार विशालदादा पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं. मुळात ते अपक्ष असल्यामुळे पार्टी देता येत नाही, त्यांना सहयोगी व्हावं लागेल. यासाठी ते तरुण आहेत, हुशार आहेत, खूप प्रश्नांची जाण त्यांना आहे. त्यामुळे मी असा एक चांगला माणूस यावा यासाठी सारखं म्हणतच राहणार. त्यामुळे तो विषय विषय काही सुरू झाला नाही आणि विषय विषय काही बंदही झाला नाही.
संजय काका काय पुनरावृत्ती?
संजय काका पाटील आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, त्यामुळे त्यांचं पुनर्वसन अजितदादांनी करायचं आहे. जुने नेते, जुने मित्र असल्यामुळे अजितदादांच्या पुनर्वसनामध्ये, अजितदादांनी त्यांचं पुनर्वसन करण्यामध्ये आम्ही अजितदादांना मदत करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.